न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण लोकमान्य नगर पाडा नंबर 3 आणि जो वार्ड क्रमांक 6मध्ये 6 जो क वार्ड क्रमांक आहे, ह्या वार्ड क्रमांकामध्ये दोन दोन नगरसेवक असूनही इथली जी अवस्था आपण पाहताय, काही दिवसापूर्वी एक महिन्यापूर्वी हीच बातमी मी लावून ठेवली होती. अनेक लोकांना, अनेक वाहन चालकांना, रिक्षा चालकांना, लहान मुलांना वेठीस पकडलं जाते. एखाद्या लहान मुलाचा जर पाय ह्या खड्ड्यामध्ये गेला तर त्या मुलाची, लहान मुलाची अवस्था काय होऊ शकते. आज आपण ह्या ठिकाणी बघू राहिलं आहे की ह्या ठिकाणी कशा प्रकारे जो चाकाचा जो भाग आहे, गाडी कशा प्रकारे खचली आहे. इथली जी झाकण आहेत, आपण गटाराची झाकण संपूर्ण या परिसरातली झाकण आहेत, तो झाकण परिसर आपणाला उघडा दिसतोय. नगरसेवकांचं काम काय आहे? नगरसेवक याकडं पूर्णपणे दुर्लक्ष करतात. इथली काही लोक आहेत माझ्याबरोबर जोडले आहेत, अनेक लोकांना ह्या गोष्टीचा सामना करावा लागतो. वेळोवेळी नगरसेवकांना या गोष्टीची माहिती देऊनसुद्धा प्रत्येक नगरसेवक हा एरिया आमच्या किंवा हा विभाग, हा वार्ड आणि हे काम आमच्या एरियात येत नाही असं या लोकांचं मत आहे. अनेक नवीन समस्या, अनेक नवीन उदाहरणं या परेडनगर, त्याचबरोबर या लोकमान्य नगरमध्ये अनेक समस्या आहेत. अनेक राजकारण्यांचे ऑफिस, भली मोठी ऑफिस आहेत, अनेक चकचकीत ऑफिस दिसतात. मग लोकांच्या इथल्या ज्या परिस्थिती आहे आणि सदृशी परिस्थिती आपण बघताय, खरंच लोकांना अक्षरशः वेठीस पकडलं जाते. माझ्याबरोबर काही लोकं जोडले आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया, त्यांना विचारू शकू की खरं इथली जी समस्या आहे, इथल्या व्यथा काय आहेत, आपण जाणून घेऊया आणि त्यांच्याशी संपर्क साधून घेऊया. या गटारामध्ये, या गटाराचं झाकण उघडं असल्यामुळं काही वृद्ध महिलांना इथं पायाला दुखापत झालेली आहे. अनेक महिलांनी इथं त्रास होतो, मुलाबाळांना त्रास होतो. ज्यांच्या घरामध्ये हा हादसा झाला आहे आपण त्या काकांना भेटूया. काका, काय सांगू शकाल?
मी काय सांगतो, इथं आमची मिसेस आली होती, इथं पाय पडला, हे गटार उघडा आल्यामुळे तिला लागलं मरणाचं, दवाखाने चालू नाही.
आपल्या एरियातला नगरसेवक कोण आहे?
आता काय माहीत, आता कोणाला नगरसेवक कोणाला मानव, त्याच्याकडे जावं तर ते म्हणते ते आमचंच काहीच नाही. काय सांगावं आता, लाईट बिल भरायला गेलो ते म्हणते.
आपण पाहिलं जातं प्रत्येक नगरसेवक इथं हात वर करण्याचं काम करतोय.
कोणाकडे जायचं?
वार्ड क्रमांक 6 क मधली ही जरी अवस्था असेल, आज विचार करा किती दिवसापासून लॉकडाऊनच्या काळानंतर हा जो प्रश्न प्रलंबित आहे, लॉकडाऊनच्या अगोदर 2 महिन्यापासून हा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. नगरसेवक यांचं दुर्लक्ष होतं आहे. आज आपण पाहिलं जातं अनेक ऑफिस, अनेक विविध स्तरातून यांची ऑफिस चकाचक दिसली जातात. कॉन्ट्रॅक्टर याकडे सातत्यानं दुर्लक्ष करत आहे. खरं पाहायला गेलं तर नगरसेवक आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या मिलीजुली बघत मुलामुळे आज या लोकांच्यावरती जो प्रसंग आलेला आहे, आज लोकांच्यावरती आपण पाहिलं जातं वाहन चालक असतील, छोटे मोठे व्यवसायधारक असेल, यांना कशा प्रकारे वेठीला पकडलं ते आपण पाहू शकाल. कॅमेरामॅन केशव वाघमारे सह मी रिपोर्टर सागर पाटील, लोकमान्य नगर, ठाणे.